आळंदीला जाता जाता विठू भेटला आळंदीला जाता जाता विठू भेटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पहिल्या वारीला हाती घेतला टाळ साधू संताचा जमला मेळ पहिल्या वारीला हाती घेतला टाळ साधू संताचा जमला मेळ पायी पायी चालता नाशिन तो गेला पायी पायी चालता नाशीन तो गेला, गेला। पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला आळंदीला जाता जाता विठू भेटला आळंदीला जाता जाता विठू भेटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदुंग साधू संताच्या गेले मी संग दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदुंग साधू संताच्या गेले मी संग भावभक्तीचा स्नेह दाटला भाव भक्तीचा स्नेह दाटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला आळंदीला जाता जाता विठू भेटला आळंदीला जाता जाता विठू भेटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस मानव जन्माचा कळला रस तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस मानव जन्माचा कळलारस तुळशीला पाणी देता आनंद वाटला तुळशीला पाणी देता आनंद वाटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला आळंदीला जाता जाता विठू भेटला आळंदीला जाता जाता विठू भेटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला चवथ्या वार हाती घेतली वीना मुखाने गाऊ लागले अबंगा चवथ्या वारीला हाती घेतली वीना मुखाने गाऊ लागले अबंगा तुझे नाम घेता देवा पांग फिटला तुझे नाम घेता देवा पांग फिटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला आळंदीला जाता जाता विठू भेटला आळंदीला जाता जाता विठू भेटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला धन्यवाद माऊली जय विठ्ठल